श्रीराम समर्थ श्रीराम. श्री समर्थ रामदास स्वामी कृत आत्माराम समास पहिला त्याग निरूपण. श्रीराम. जयास लटिका आळ आला, जो माया गौरी पासून झाला, जालाची नाही तया अरूपाला, रूप कैचे श्रीराम.
मायारूपी आदिशक्तीमुळे निर्माण झालेला आहे असा ज्या परमात्मा वस्तूवर खोटा आरोप आलेला आहे, खरे म्हणजे परमात्मा झालाच नाही, म्हणून रूपाचा संबंध नसलेल्या परमात्मा वस्तूला रूप कसे असू शकेल?
तेथे स्तवनाचा विचार न घडे निर्विकारी विकार, परितयास नमस्कार भावबळे माझा श्रीराम.
निर्विकार अशा परमात्मा वस्तूमध्ये विकार उत्पन्न होणे शक्य नाही, तेथे स्तवनाचा विचार कसा करता येईल? असे जरी असले तरी तो आहेच या खात्रीने मी त्यास नमस्कार करतो.
जयाचे नि वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नि नाना निरूपणे, जयाचे नि स्वसुखा लाधणे, शब्दी निशब्द श्रीराम.
त्या परमात्मा वस्तूच्या प्रेरणेने वेदशास्त्रे, पुराणे, नाना निरूपणांच्या योगे स्वसुख म्हणजे आत्मज्ञान कसे प्राप्त करावे, शब्दामधूनच निशब्द अशा परमात्मा वस्तूची प्राप्ती कशी करून घ्यावी याचा उपदेश करतात.
जे शब्दास आ कळेना, जे शब्दे वीण सहसा कळेना, कळले ऐसे ही घडेना, जिये स्वरूपी श्रीराम.
ते स्वरूप वाणीने आकलन होत नाही आणि शब्दाशिवाय त्याचे स्वरूप कळत नाही. शब्दांनी सांगितले तरी त्याचे स्वरूप कळले आहे असे म्हणता येत नाही.
ऐसे सर्वत्र संचले, तर्का न जायानुमानले, ते जयेचे नि प्राप्त झाले, आपरूप आपणासी श्रीराम.
ते सर्वत्र संचलेले असूनही त्या स्वरूपाचे अनुमानानेही ज्ञान करून घेता येत नाही. असे जे स्वरूप ते जिच्यामुळे आपल्याला प्राप्त होते.
नमन तिची या निजपदा, माया वाग्देवी शारदा, जिचे नि प्रवर्तती संवादा, संत महानुभाव श्रीराम.
वाणीची देवता जी शारदा तिच्या चरणी माझा नमस्कार असो. साक्षात्कारी पुरुष केवळ शारदेच्या प्रेरणेने आत्मस्वरूप, ईश्वर स्वरूप व परमात्म स्वरूप यांच्याबद्दल निवेदन करणाऱ्या संवादास प्रवृत्त होतात.
वंदीन सद्गुरु स्वामी, जेथे राहिले मी तो तो मी, आणि निवारिली निजधामी, पाचही जेणे श्रीराम.
सर्व ही पांचभौतिक सृष्टीचे विवेकाने निवारण करून जे आपल्या स्वरूपी सदैव स्थित आहेत आणि जे माझेही स्वरूप असल्याचे ज्यांच्या कृपेने मला आकलन झाले आहे त्या माझ्या सद्गुरू स्वामींना मी आता वंदन करतो.
तया निजपदाकडे आनंद वृत्ती वावडे, पदलाधलिया जोडे तद्रूप होऊनी श्रीराम.
आपल्या मूळ स्थानाकडे मन आनंदाने धावते आणि त्या स्थानी पोचल्यावर त्याच्याशी तदाकारच होऊन राहते.
स्वामी कृपेचा लोट आला, मज सरोवरी सामावला, पूर्ण झालिया उचंबळला अनुभव उदगार श्रीराम.
श्री सद्गुरूंच्या कृपारूपी पाण्याचा लोंढा आला. माझे अंतःकरण रूपी तळे किंवा सरोवर भरू लागले. ते संपूर्ण भरले, पण जेव्हा ते भरून वाहू लागले तेव्हा तो अनुभव उद्गार रूपाने बाहेर पडला.
माझे सद्गुरु कृपेचे बळ, मना माझी साठवले तुंबळ, तेणे बळे स्वानंद जळ, हे लावू लागे श्रीराम.
माझ्या अंतर्यामी माझ्या सद्गुरूच्या कृपेने सामर्थ्य तोडून भरलेले आहे. त्या कृपेच्या सामर्थ्याने परमानंदास उधाण आले. तो आनंद उचंबळत आहे.
आता नमस्कारीन राम, जो योग्याचे निजधाम, विश्रांती पावे विश्राम, जये ठाई श्रीराम.
आता मी श्रीरामरूपी ईश्वराला नमस्कार करतो. योग मार्गाने जाणाऱ्या योग्यांना राम म्हणजे हृदयस्थ ईश्वर निवासस्थान असतो. श्रीरामाच्या म्हणजेच हृदयस्थ ईश्वराच्या ठिकाणी योग्याची शेवटची अवस्था म्हणजे समाधी लय पावते.
जो नाव रूपा वेगळा, जो माये हुनी निराळा, जेथे जाणीवेची कळा, सर्वथा न चले श्रीराम.
श्रीराम नामरूपांच्या गुणधर्माहून भिन्न आहे. मायेपासून तो अलिप्त आहे. माणसामधील जाणण्याची शक्ती त्याच्या ठिकाणी मुळीच चालत नाही.
जेथे भांबावला तर्क, जेथे पांगुळला विवेक, तेथ शब्दाचे कौतुक घडे केवी श्रीराम.
श्रीरामाच्या ठिकाणी अनुमानाने केलेला युक्तिवाद चुकतो. विवेकाची गती तेथे खुंटते. या कारणाने शब्दांनी त्याचे वर्णन करता येत नाही.
जया कारणे योगी उदास, वनवासी फिरती तापस, नाना साधने सायास, ज्या कारणे करीती श्रीराम.
ज्याच्या प्राप्तीसाठी योगी विरक्तपणे राहतात त्यासाठी एकांत मिळावा म्हणून तपस्वी लोक अरण्यवास पत्करतात, ज्याच्या प्राप्तीसाठी अनेक साधनांचे कष्ट करतात.
ऐसा सर्वात्मा श्रीराम, सगुण निर्गुण पूर्ण काम, उपमाचे नाही निरुपम, रूप जयाचे श्रीराम.
असा श्रीराम सर्वांचा अंतरात्मा आहे. तो जसा अमूर्त आहे तसा मूर्तही आहे. तो सर्वांगाने पूर्ण आहे. या दृश्य विश्वातील कोणतीच वस्तू त्याच्यासारखी नाही, म्हणून तो अमक्या वस्तूसारखा आहे असे सांगता येत नाही.
आता वंदीन सज्जन श्रोते, जे कृपाळू भावाचे भोगते, माझी वचने प्राकृते, सांगेन तयासी श्रीराम.
अर्थाचे रसिक आणि दयावंत असे संत व सज्जन श्रोते त्यांना मी आता वंदन करतो. माझे साधे मराठी बोलणे मी त्यांच्या पुढे मांडतो.
तयाचे वर्णावे स्वरूप, तरी ते स्वरूपाचे बाप, जे वेदास सांगवेना रूप, ते जयापासून प्रगटे श्रीराम.
ते संत कसे आहेत हे सांगणे सोपे नाही, कारण ते आत्मस्वरूपाहून देखील थोर आहेत. श्रुतीला आत्मस्वरूपाचे वर्णन करता येईना. ते वर्णनाच्या अतीत असणारे आत्मस्वरूप संत प्रत्ययाला आणून देतात.
आता शिष्या सावधान, ऐक सांगतो गुह्य ज्ञान, तेने तुझे समाधान, अंगी बाणे श्रीराम.
आता मी गूढ असे आत्मज्ञान तुला सांगतो. शिष्या, एकाग्र चित्ताने ते तू ऐक. त्या ज्ञानाने तुझ्या अंगी समाधान स्थिरावेल.
तू आशंका नाही घेतली, परिचिंता मज लागली, जे तुझी भ्रांती फिटली, नाही अद्यापि श्रीराम.
तुला काही शंका आली आहे असे नाही, पण मलाच तुझी काळजी लागली आहे. तुझा भ्रम अजून नाहीसा झालेला नाही हे त्याचे कारण आहे.
दासबोधीचे समासी, निर्मूळ केले मी पणासी, त्या निरूपणे वृत्तीसी, पालट दिसेना श्रीराम.
दासबोधाच्या समासामध्ये मीपणाचा समूळ उच्छेद केला आहे. त्या विवेचनाने देखील तुझ्या वृत्तीमध्ये काही बदल झालेला दिसत नाही.
म्हणून न पुसता सांगणे घडले शिष्या तुझ कारणे, आता तरी सोय धरणे श्रवण मननी श्रीराम.
म्हणून शिष्या, तुझ्या कल्याणासाठी तू काहीही न विचारता तुला सांगण्याचा प्रसंग आला. आता तरी तू श्रवण व मनन यांचा आश्रय कर.
चातक पक्षी वरचे वरी चंचू पसरोनी थेंब धरी, जीवन सर्व ही अव्हेरी भूमंडळीचे श्रीराम.
चातक पक्षी पृथ्वीवरील सारे पाणी बाजूला सोडतो आणि पावसाचा लहानसा थेंब देखील चोच पसरून वरच्यावर तोंडामध्ये घेतो.
तैसा शब्द वर्षाव होता असो न द्यावी व्यग्रता, श्रवणपुटी सामाविता मनन करावे श्रीराम.
त्याचप्रमाणे शब्दांचा वर्षाव सुरू झाला की मन तेथे एकाग्र करावे, व्यग्रता असू देऊ नये. ते शब्द कानामध्ये भरून घ्यावे आणि मग त्यांच्यावर विचार करावा.
लाग जाणोनी शब्दाचा आवाका धरावा मनाचा, शब्दातीत गर्भाचा साठा धरावा श्रीराम.
बोलणाऱ्याच्या शब्दांचा संदर्भ ओळखावा, शब्द वापरणाऱ्याचा हेतू काय आहे तो पाहावा. मग त्या शब्दांमध्ये जो अर्थ अभिप्रेत आहे त्याचा सारांश मनामध्ये साठवावा.
अरे तू कोण कोणाचा, कोठून आलासी कैचा, ऐसा विचार पूर्वीचा घेई बापा श्रीराम.
अरे बाबा, तू कोण आहेस, कोणाचा आहेस, तू येथे कोठून आलास, कसा आलास, या प्रश्नांवर आधीच सांगितलेले विचार मनात आण.
अरे तुवा जन्मांतर घेतले, काय मानितोसी आपुले, ऐसे तुवा विचारिले पाहिजे आता श्रीराम.
अरे, तू आतापर्यंत अनेक जन्म घेतले आहेस. जे तू आपले आपल्या मालकीचे समजतोस ते खरेच तसे आहे काय, याचा शोध आता तुला केला पाहिजे.
येथे तुझे काहीच नाही, भुलला आहेस काई, चुकोनी आलास जाई, जेथील तेथे श्रीराम.
या जगात खरे आपले म्हणता येईल असे काहीच नाही. गैरसमजुतीने आपण उगीच वस्तू व व्यक्तीमध्ये गुंतून राहतो. काहीतरी प्रमाद घडून आपण येथे आलो आहोत. आता आपल्या मूळ ठिकाणास जावे.
तू समर्थाचे लेकरू, अभिमानी घेतला संसारू, अभिमान टाकिता पैल पारू, पावशील बापा श्रीराम.
खरे म्हणजे जीव हा सर्व शक्तिमान ईश्वराचे मूल आहे, पण अहंकार धारण केल्याने तो संसाराच्या चक्रामध्ये अडकला आहे. त्याने जर अहंकार टाकला तर संसाराच्या चक्रातून तो बाहेर पडेल.
ईश्वरापासून जालासी परितू तयासी चुकलासी, म्हणून हे दुःख भोगिसी वेगळेपणे उत्कट श्रीराम.
खरे म्हणजे जीव ईश्वरापासून निर्माण झाला, पण ईश्वराला तो विसरला. ईश्वराच्या विस्मृतीमुळे जीवाला वेगळेपण, दुजेपण आले. त्या वेगळेपणामुळे जीवाला जीवनात तीव्र दुःख भोगावे लागते.
आणि विश्वाससी या बोला, तरी मी घालीन रे तुझला, लाधसी सकळ वैभवाला जेथीचा तेथे श्रीराम.
शिष्याने प्रथम साऱ्या प्रापंचिक ऐश्वर्याचा त्याग करावा. स्वामींचे बोलणे खरे मानावे. मग स्वामी हमी देतात की मी तुला मूळ स्थानापर्यंत नेऊन पोहोचवतो.
तुझे आढळ पद गेले, तुझ मायेने वेड लाविले, ते जरी तुझे तुझ दिधले, मज काय देसी श्रीराम.
जीवाने आपले निश्चल व शाश्वत स्थान गमावले आहे. मायेने त्याला फसवून गुंतवले आहे. श्री समर्थ विनोदाने त्यास म्हणतात की तुझे अविनाशी स्थान तुला परत मिळवून दिले तर मला काय देशील?
जितुके काही नासोन जाईल, जे अशाश्वत असेल, तुझ समागमे न येईल, तितुकेच द्यावे मज श्रीराम.
आपल्या जीवनात जेवढे काही नाश पावणारे व कायम न टिकणारे आहे, अंतकाळी हे जग सोडताना जे जे काही आपल्याबरोबर येणारे नसेल ते सर्व सद्गुरूला मनाने द्यावे.
मजही ते कासया व्हावे, तुझ पासून टाकावे, तुवा टाकिले तरी न्यावे, तुझ समागमे श्रीराम.
शिष्याच्या अशाश्वत वस्तू गुरुला हव्या असतात असे मुळीच नाही. शिष्याकडून त्यांचा त्याग घडावा हाच गुरूंचा हेतू असतो. शिष्याने जर त्यांचा त्याग केला तर गुरु त्याला आपल्याबरोबर ईश्वरापर्यंत घेऊन जातो.
भूषण भिक्षेचे टाकिले, अमरपद प्राप्त झाले, तरी तुझे काय गेले, सांग बापा श्रीराम.
समजा एक माणूस भीक मागून जगतो व त्यातच मोठेपण मानतो. त्याला राज्यपद प्राप्त झाले तर त्याचे काही नुकसान होते का?
नाशिवंत तितुके देशी तरी पद प्राप्त निश्चयेसी यामध्ये लालूच करिसी स्वहित न घडे श्रीराम.
माणसाचे मन अनेक अनित्य वस्तूंमध्ये गुंतलेले असते. त्या सर्वांचा त्याग झाला तरच खात्रीने आत्मदर्शन घडते. पण लोभाने संपूर्ण त्याग झाला नाही तर मात्र आत्मकल्याण होत नाही.
तव शिष्य म्हणे जी दिधले स्वामी म्हणती पद लाधले आता तू आपुले मानुची नको श्रीराम.
स्वामींचे हे बोलणे ऐकून शिष्याने आपले सारे अनित्य स्वामींना अर्पण केले. त्यावर स्वामी म्हणाले, तुला निजपद प्राप्त झालेच असे समज. या उपर दृश्य जगातील काहीही तू आपले मानू नकोस.
इतुके स्वामी बोलले अज्ञान घेऊन निघाले तव शिष्ये आक्षेपिले विनीत होऊनी श्रीराम.
अशा प्रकारे मार्ग दाखवून स्वामींनी शिष्याचा निरोप घेतला. तर मग मी जातो असे सांगून ते जायला निघाले. तेव्हा शिष्याने मोठ्या नम्रपणे त्यांना विनंती केली,
आता पुढील ये समासी संवाद होईल उभयांसी तेने स्वानंद सिंधूसी भरिते दाटे श्रीराम.
आता पुढच्या समासात गुरु शिष्यांचा संवाद ऐकायला मिळेल. त्या संवाद श्रवणाने आनंद उचंबळून येईल.
इति श्री आत्माराम रामदासी पूर्ण काम ऐका सावध वर्म सांगिजेल श्रीराम.
येथे आत्मारामाचा पहिला समास पूर्ण झाला. ईश्वराच्या भक्तांची इच्छा तो पूर्ण करणार आहे. आता यानंतर रहस्य सांगणार आहे, ते अगदी लक्षपूर्वक ऐकावे.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.
आत्माराम प्रथम समास संपूर्ण.